नवी मुंबईतील सभा आटोपल्यानंतर आदित्य ठाकरेंनी पत्रकारांशी संवाद साधत होते. तेवढ्यात एका कार्यकर्त्याने अनपेक्षित विनंती करत सर्वांचे लक्ष वेधले. आमच्यासाठी काहीतरी करा साहेब, अशी विनंती एका व्यक्तीने करत आदित्य ठाकरेंनी त्याला थांबवण्याचा इशारा दिला. उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी त्यांना कार्यकर्त्यांना शांत बसण्याचा यावेळी इशारा दिला आहे.
असाल नाही, थांबा, मी हेच पाहत आहे की maharashtra म्हणजे आम्ही सगळे तरुणांचा maharashtra आणि मी लढत आहोत याच्यासाठीच. नोकर भरतीचा विषय आहे, आपण पाहतोय उद्योग एकूण निघत जात आहेत आणि ह्याच विषयांवर आम्ही लढत होतो. संपूर्ण maharashtra आम्ही सगळेच लढत आहोत, आम्ही सगळे maharashtra म्हणून लढत आहोत.
बाजूला आपण बघतोय की राजन विचारे यांचं नाव चर्चेत आहे. आता देखील आपण अप्रत्यक्षपणे त्यांचं नाव जाहीरच केलेलं आहे. पण दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे हा हे राहणार की भाजपकडे राहणार हे अजूनही डिसाईड होत नाहीये.
नाही, मुळात कसं आहे ना की दोन्ही गद्दार गँग जे आहेत ते भाजपच्याच पेरोलवर.
काय वाटतं?
आता आपण पाहत असाल की मुळात ते भाजपच्या वरती जाऊन काही बोलू शकतील का, हा एक प्रश्न आहे. दुसरं म्हणजे बत्तीस बारा चार वगैरे असं काही एक तर कधीतरी ते बोलतात पंचेचाळीस सीट आम्ही जिंकू, कधीतरी अमुक सीट जिंकू. आता भाजप गद्दार गँग एक, गद्दार गँग दोन, E D, I T, C B I हे सगळे मिळून कसं समीकरण लढणार आहे, किती सीट कोणाला मिळणार आहेत हे माहिती नाही. पण आपण पाहाल maharashtra त जास्तीत जास्त सीट ही इंडिया आघाडी जिंकेल.